नमस्कार, Bakshi's Kitchenमध्ये तुम्हाला सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज जी रेसिपी आपण पाहणार आहोत त्याचं नाव आहे भगरीचे आलुवडे. ही उपवासाची खास रेसिपी आहे. येणाऱ्या एकादशीला सुद्धा आपण करून पाहू शकता आणि श्रावण महिना सुद्धा जवळ आलेला आहे, त्या प्रत्येक श्रावणी सोमवारी सुद्धा आपण करून पाहू शकता, उपवासाच्या दिवशी पाहू शकता, म्हणून ही रेसिपी दाखवत आहे. ह्या भगरीच्या आलुवड्यासाठी लागणारे साहित्य जे आहे किंवा पदार्थ जे आहेत, ही भगर जी एक चार पाच तास मी भिजवून ठेवलेली आहे, याची आपल्याला एक फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. हा ठेचा घेतला, याच्यामध्ये जिरे, हिरवी मिरची आणि अद्रक करता फक्त ठेचून घेतलेला आहे, एकजीव केलेलं नाही, थोडंसं खडबडीतच ठेचा तयार केलेला आहे. हे शेंदी मीठ घेतले आणि हे सहा सात बटाटे मोकळून घेतलेले. आता हे जे बटाटे आपण उकडून घेतले हे हाताने मॅश करायचे किंवा मॅशरनी सुद्धा तुम्ही करू शकता. आपण बघू शकता बटाटा चांगला आपण एकजीव करून घेतलेला आहे, म्हणजे मऊ करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं, मीठ जास्त होऊ द्यायचं नाही. तसंच चवीपुरतं आपल्याला हा ठेचा टाकायचा. ति-, तिखट किती पाहिजे याच्याप्रमाणे तुम्ही तुमचा ठेचा टाकू शकता. आता पुन्हा एकदा आपल्याला याला चांगला एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपण बघू शकता हा ठेचा, मीठ आणि हे बटाटे हे सगळे चांगले एकजीव झालेले. आता ह्याचे आपण छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, असे गोळे करून ठेवायचे. आपण बघू शकता आपण छानपैकी असे छोटे छोटे गोळे करून घेतलेत आलू वड्यासाठी, भगरीच्या वड्यासाठी. आता ही भगर जी आहे ती आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून त्याची एक पेस्ट तयार करायची. आपण बघू शकता चार पाच तास भिजव-, भिजवलेली जी भगर होती ना, आता त्याच्यामध्ये फक्त कमी पाणी टाकून, अगदी थोडं पाणी टाकून मी त्याची पेस्ट करून घेतली, एक फाईन पेस्ट. त्यात थोडंसं चवीपुरतं आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं ठेचा टाकायचा आहे. आता ह्या पेस्टमध्ये जे आहे ते मी छानपैकी ठेचाही टाकलेला आहे आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. पेस्ट टाकून आता आपल्याला हे वडे याच्यात बुडवायचे आणि तळायचे. मी ऑलरेडी तेल तापवायला ठेवलेलं आहे कढईमध्ये, लोखंडाची कढई घेतलेली आहे. तेल तुम्ही कोणतंही घेऊ शकता, शेंगदाण्याचं आणि सनफ्लॉवरचं कुठलंही तेल घेऊ शकता. मी सनफ्लॉवरचं तेल घेतलं आहे. आपली पेस्ट बघा, छानपैकी पेस्ट तयार झाली. आता हा जो वडा आहे हा वडा या पेस्टमध्ये बुडवायचा आणि हा असाच्या असा आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. या पद्धतीने आपण सगळे वडे जे आहेत ते एकामागून एक तळून घेऊयात. आपण बघू शकता आपले छानपैकी क्रिस्पी झालेत बघा वडे, एकदम छान लालसर झालेत. आता आपण हे एका टिश्यू पेपर ठेवलेल्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. याप्रमाणे आपल्याला हे सगळे वडे तळून घ्यायचे.
आता हे आपण काढून घेऊयात. त्यातलं थोडं तेल निथळून जाऊ द्यायचं. हे वडे चवीला अतिशय चविष्ट लागतात. आपण बघू शकता आपले उपवासाचे आलू वडे, भगरीचे आलू वडे तयार आहेत. चटणी आहे, ही दह्याची चटणी, याच्यामध्ये मी थोडंसं तडका टाकलेला आहे. आता मागच्या रेसिपीमध्ये मी जे लिंबाचा सॉस, जॅम किंवा लिंबाची चटणीची रेसिपी दाखवली ती चटणी आहे. साबुदाण्याचे पापड आहेत. माझी जर काही उपवासाची डिश आपल्याला आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत जर का आपण माझ्या चॅनलला सामील झाला असेल तर जरूर सामील व्हा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. पण ही डिश तुम्ही करून पहा, कुठल्याही उपवासाला तुम्ही करून पहा. आता येणारी एकादशी आहे, त्यासाठी मी खास डिश दाखवलेली आहे. आपल्याला आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.